मराठवाडा म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं रणरणतं ऊन आणि कधीही न संपणारा दुष्काळ. पण यंदा चित्र उलट बघायला मिळतंय. ज्या मराठवाड्याची तहान कधीच भागली नाही, तिथं वेळेवर कधी पाऊस पडला नाही, अशा मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलाय. शेतकऱ्यांचं सगळं आर्थिक वर्ष या हंगामावर अवलंबून असतं, पण या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी मोठ्या आर्थिक तुटवड्यात सापडले आहेत. अशातही सरकारने त्यांच्या नुकसान भरपाईसाठी जाहीर केलेली रक्कम अगदी तुटपुंजी आहे. तर राम मंदिर, महामार्ग आणि नाशिक कुंभमेळ्यासारख्या प्रकल्पांसाठी कोटी कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. या असमानतेमुळे शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा प्रश्न केवळ आर्थिक नाही तर न्यायाच्या दृष्टिकोनातून सुद्धा गंभीर बनतोय. आता या प्रकरणात नक्की काय घडलंय, सरकारने शेतकऱ्यांचा कसा गेम केलाय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दुष्काळी भाग म्हणून प्रसिद्ध असलेला मराठवाडा आता अगदी वेगळा अनुभव घेत आहे. अतिवृष्टीमुळे अनेक नद्यांनी त्यांचं पात्र ओलांडलंय, अनेक शेतातील माती वाहून गेली आहे, घरं आणि जनावरांचं नुकसान झालं ते वेगळंच. शेतकऱ्यांची मागणी होती की ओला दुष्काळ जाहीर करून भरीव मदत द्यावी, पण मुख्यमंत्र्यांनी त्याला बाजूला ठेवून नियमानुसार भरपाई देण्याची घोषणा केली आहे. मात्र या नियमानुसार मिळणारी भरपाई खूपच अपुरी ठरते, ही सगळी महत्वाची बाब आहे. पावसामुळे शेतीला नुकसान झाल्यास मार्च दोन हजार तेवीस मधील निकषांनुसार शेतकऱ्यांना मदत दिली जात असे. त्यानुसार जिरायत किंवा कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये तर बागायती पिकांसाठी प्रति हेक्टर सतरा हजार रुपये मदत देण्यात येत असे आणि दोन हेक्टर पर्यंत ही मदत मर्यादित होती. नंतर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सरकारने ही मदत वाढवली. जिरायत पिकांसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये जाहीर करण्यात आली. मदत मिळवण्याची मर्यादा दोन हेक्टर वरून तीन हेक्टर पर्यंत वाढवण्यात आली आणि दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर पासून पुढेही या पद्धतीने मदत दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, पण आता सरकारने हा निर्णय मागे वळवलाय. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि त्यानंतरच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई देताना मार्च दोन हजार तेवीस मधील जुने निकषच लागू होतील असा निर्णय मे दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आला. याचा अर्थ कोरडवाहू पिकांच्या नुकसानीसाठी आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे ऐवजी फक्त आठ हजार पाचशे रुपये मिळणार आहे. एक हेक्टरी म्हणजे अडीच एकर किंवा शंभर गुंठे आणि त्यासाठी मिळणारी मदत प्रति गुंठा फक्त पंच्याऐंशी रुपये इतकी आहे. ही मदत अगदी तुटपुंजी आहे. अशा प्रकारे सरकारने शेतकऱ्यांसोबत खेळ केला आणि यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. आठ हजार पाचशे रुपये मदत किती अपुरी आहे ते बघूया. उदाहरणार्थ सोयाबीन पिकासाठी एकरी उत्पादन खर्च जवळपास पंचवीस हजार आहे, म्हणजे एका हेक्टरसाठी बासष्ट हजार पाचशे रुपये होतो, तर सरकार फक्त आठ हजार पाचशे रुपये मदत देणार, म्हणजे शेतकरी तब्बल चोपन्न हजार नुकसानीत राहतो. यापेक्षा भयानक म्हणजे जर एक हंगाम गेला तर शेतकरी संपूर्ण पुढील वर्षभर कर्ज घेऊन जगतो. यात सण समारंभ, मुलांचं शिक्षण, आरोग्य खर्च यासाठी देखील कर्ज घेणं आवश्यक असतं. हे चक्र वर्षानुवर्ष चालू राहतं आणि शेतकरी हळूहळू खंगत जातो.
जसं नोकरदारांचं उत्पन्न दर महिन्याच्या पगारावर अवलंबून असतं, तसाच शेतकऱ्याचं आर्थिक गणित हंगामातील शेतमाल विकून मिळालेल्या पैशांवर अवलंबून असतं. या वर्षीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं सगळं गणित बिघडलंय. सरकार म्हणतं की उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव दिला जातो, तर उत्पादन खर्चावर आधारित नुकसान भरपाई का दिली जाऊ नये, हा प्रश्न उपस्थित होतो. जर असं करायचं असेल तर सरकारकडे त्यासाठी तयारी आणि शेतकऱ्यांप्रती प्रामाणिक हेतू असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा विचार करता हे स्पष्ट होतं की सरकारने जे काही निर्णय घेतले आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांविरोधातील असमानता आणि अन्याय उघड दिसून येतो. मराठवाडा जो नेहमीच दुष्काळी भाग म्हणून प्रसिद्ध होता, आज अतिवृष्टी आणि पुरामुळे अत्यंत संकटात आहे. तरी शेतकऱ्यांना मिळालेली मदत अगदी तुटपुंजी आहे. कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये मदत ही उत्पादन खर्चाच्या दृष्टीने अगदी नगण्य आहे आणि एका हंगामातील संपूर्ण खर्चाचा काहीच भाग ही भरपाई देऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या खचतो, कर्जात बुडतो आणि पुढील वर्षभर आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी संघर्ष करतो. सरकारने जे निकष मागे घेतले त्यामध्ये शेतीच्या हंगामानुसार बदल होणे अपेक्षित होते, पण शेतकऱ्यांवर केलेली ही आर्थिक मर्यादा त्यांच्या मेहनतीच्या तुलनेत अगदी अन्यायकारक आहे. या निर्णयामुळे केवळ आर्थिक नुकसान नाही तर मानसिक ताण, सामाजिक दबाव आणि जीवनमानावर सुद्धा मोठा परिणाम होतो. शेतकऱ्यांचा जीवन विकोपार्जन या परिस्थितीत खूप धोक्यात आलंय. तर दुसरीकडे धार्मिक स्थळं, महामार्ग किंवा सार्वजनिक कार्यक्रमांसाठी कोटी कोटी रुपये खर्च करण्याची सहजता दिसून येते. यामुळे स्पष्ट होतं की सरकारच्या प्राधान्यक्रमात शेतकऱ्यांचं हित खूप मागे राहिलंय. जर शेतकऱ्यांच्या मेहनतीला न्याय द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी पुरेशी, योग्य आणि तत्पर भरपाई देणं आवश्यक आहे. शेती हा देशाचा अर्थव्यवस्थेचा पाया आहे आणि त्यात असलेल्या अपुऱ्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत नाजूक होत आहे. म्हणूनच या परिस्थितीत न्याय आणि समतेचा प्रश्न फक्त आर्थिक दृष्टिकोनातून नव्हे तर सामाजिक, नैतिक आणि मानवी दृष्टिकोनातून सुद्धा विचारला पाहिजे. शेतकरी जर टिकला तर देशाचं अन्न सुरक्षा आणि आर्थिक स्थैर्य टिकेल. बाकी या सगळ्या घटनेबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच एनआरटी न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.